नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Sanjay Raut यांनी नेहमीप्रमाणेच एक विधान केलंय की तिकडे गेला तो कचरा होता, आमच्याकडे जो आहे ते कट्टर शिवसैनिक आहेत. मग तो कचरा होता तर इतकी वर्ष का ठेवला, असा सवाल आता शिंदे गटाकडून केला जातोय. शिंदे गटाने Sanjay Raut यांच्यावर यावरून जोरदार टीका केली आहे. तुम्ही आज राज्यसभेत खासदार आहात. जर eknath shinde यांनी राज्यसभा निवडणुकी आधी बंड केलं असतं तर आज तुमच्यावर माशा मारत बसायची वेळ आली असती. तुम्ही नेहमी दुसऱ्याची हिंमत काढता, मग तुमच्यात हिंमत असेल तर खासदारकीचा राजीनामा द्या आणि पुन्हा निवडून येऊन दाखवा, असं आव्हान शिंदे गटाने Sanjay Raut यांना केलंय. एकनाथ शिंदेंचं डोकं ठिकाणावर नाही असं तुम्हाला वाटतंय, परंतु स्वप्ना पाटकर सारख्या एका डॉक्टर महिलेला तुम्ही जी शिव्यांची लाखोळी वाहिली होती ती अख्ख्या Maharashtra ने पाहिली होती. त्यावेळी जनतेलाही हाच प्रश्न पडला होता की Sanjay Raut यांचं डोकं ठिकाणावर आहे का? तुमचा जो रोज सकाळी प्रातर्विधीचा कार्यक्रम चालतो त्याला आता लोक इतके कंटाळलेत की तुम्ही टीव्हीवर दिसला की लोक टीव्ही बंद करू लागलेत. तुम्ही जी काही विधानं किंवा आरोप करता त्याला आता कोणीही गांभीर्याने घेत नाहीये. जरा आठवून पहा, शिवसेना भवनात जी पत्रकार परिषद घेतली होती परंतु त्यात एकही प्रश्न विचारू दिला गेला नाही. त्यात तुम्ही जे आरोप केले होते त्याचं पुढे काय झालं? भाजपचे 3.5 शहाणे तुरुंगात गेले का? पण तुम्हाला माहित आहे हे पत्रकार आपल्याला असे उलटे सुलटे प्रश्न विचारणार नाही. तुम्ही पत्रकार परिषदेत थुंकलात पण त्याचीही लाज चहा बिस्किट पत्रकारांना वाटत नाही, अशी जहरी टीका शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. प्रत्येक वेळी आमची मुंबई, आमचा Maharashtra, आमचा मराठी माणूस ही तुमची जी बडबड चालू असते ती जरा त्या पत्रा चाळीतील रहिवाशांसमोर करा. त्या चाळीतील हजारो लोक देशोधडीला लागले, त्यात मराठी माणसं नव्हती का? त्या चाळीतील गैरव्यवहाराच्या घोटाळ्यामुळेच तुम्हाला तुरुंगाची हवा खावी लागली होती. मध्यंतरी ऐकलं होतं की तुम्हाला कसला तरी समाजभूषण पुरस्कार मिळालाय की मिळणार आहे. तुम्हाला जर समाजभूषण पुरस्कार मिळाला तर कुठल्याही पुरस्कारावर जनतेचा विश्वासच राहणार नाही. तेव्हा असं विधान किंवा आरोप करताना आपण राज्यसभेचे खासदार आहोत, एका शिल्लक राहिलेल्या पक्षाचे प्रवक्ते आहोत याचे जरा भान ठेवा, असाही सल्ला शिंदे गटाने राऊत यांना दिला.